नमस्कार शेतकरी मित्रांनो स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी बाजारभाव या युट्यूब चॅनलवर बघा शेतकरी मित्रांनो आज आहे तीस एप्रिल दोन हजार पंचवीस आज रोजीची महाराष्ट्रातील विविध जिल्ह्यातील हळद बाजारभाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल व दररोजचे बाजारभाव अपडेट आपल्याला हवे असतील तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला नक्की लाईक करा चला तर व्हिडिओला सुरुवात करूया कृषी उत्पन्न बाजार समिती आहे हिंगोली आवाकलेली आहे दोन हजार पन्नास क्विंटल किमान दर आहे अकरा हजार रुपये कमाल दर आहे तेरा हजार तीनशे रुपये सर्वसाधारण दर आहे बारा हजार एकशे पन्नास रुपये पुढील बाजार समिती आहे ए बसमत आवाकाल्ले दोन हजार एकशे बासष्ट क्विंटल किमान दर आहे अकरा हजार नऊशे कमाल दर आहे चौदा हजार शंभर सर्वसाधारण दर आहे तेरा हजार रुपये पुढील बाजार समिती आहे सेनगाव जिल्हा हिंगोली अवकाडले दोनशे क्विंटल किमान दर आहे बारा बारा हजार रुपये कमाल दर आहे तेरा हजार रुपये सर्वसाधारण दर आहे बारा हजार पाचशे रुपये पुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे कंधार जिल्हा नांदेड आवाकाल्ले वीस क्विंटल किमान दर आहे अकरा हजार पाचशे कमाल दर आहे तेरा हजार सातशे सर्वसाधारण दर आहे बारा हजार सहाशे रुपये